आज सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, बरोबर शंभर वर्षांपूर्वी याच दिवशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जन्माला आला. हजारो वर्ष झालेल्या परकीय आक्रमणांमुळे निद्रिस्त शक्तिहीन अवस्थेत असलेल्या हिंदू समाजात प्राण फुंकून राष्ट्राला पुन्हा एकदा परमवैभवावर नेण्यासाठी आद्य सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी नागपुरात संघ सुरू केला. संघाची स्थापना झाली तो दिवस होता दसरा, अर्थात विजयादशमी. महिषासूर मर्दिनीने दुष्टांचा विनाश केला तो हाच दिवस. भगवान श्रीरामांनी याच दिवशी रावणावर विजय मिळवला. सीमोल्लंघन करण्याचा हा दिवस. त्यामुळे देशाच्या समाजाच्या हिताचं कार्य सुरू करण्यासाठी यापेक्षा दुसरा चांगला मुहूर्त अजून कोणता असू शकतो? डॉक्टर हेडगेवार यांनी शंभर वर्षापूर्वी रोवलेल्या बीजाचा आज वटवृक्ष झालाय. केवळ सात स्वयंसेवकांच्या साथीने सुरू केलेला संघ आज साता समुद्रापार पोहोचलाय. लाखो स्वयंसेवक आज संघाच्या माध्यमातून समाजाचं संघटन करण्याचं काम करतायत. संघाची भूमिका, संघाचा विचार, संघाचं महत्त्व समजायला शंभर वर्ष लागली. तोच संघ दहा मिनिटाच्या व्हिडिओतून समजून घेणं हे खरंच अवघड आहे, पण हा छोटासा प्रयत्न. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात digital vivek. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अर्थात आर एस एस असं म्हटलं की अनेकांच्या मनात काही ठराविक कल्पना उभ्या राहतात. पण खरंच संघ समजून घ्यायचा असेल तर पूर्वग्रह बाजूला ठेवत एकदा तरी संघात जायला हवं, शाखेत यायला हवं, प्रत्यक्ष अनुभव घ्यायला हवा. इथे आलेला माणूस परत कधीच बाहेर जाणार नाही आणि बाहेर गेला तरी राष्ट्रभावना मनात घेऊनच जाईल याची खात्री आहे. आजवरच्या अनुभवांचं त्याला अधिष्ठान आहे. संघाने आजवर अनेक आरोप सहन केले, पण त्यावर प्रतिवाद न करता, त्यात वेळ किंवा शक्ती न दवडता आपल्या कामातून शांतपणे सगळ्या आरोपांना उत्तर दिलं. संघाची स्थापना कोणत्या विचारातून झाली हे समजून घेऊया. आपल्यावर शेकडो वर्ष इस्लामिक आक्रमण झाली, त्यानंतर ब्रिटिश आले. आक्रमकांच्या फोडा आणि राज्य करा या नीतीमुळे आपल्यात कायमची दुही पेरली गेली. आत्मविस्मृतीत गेलेला हिंदू आणि इतिहास विसरलेला हिंदू स्वतंत्र झाला तरी तो किती काळ स्वतंत्र राहील? त्यामुळे आधी आपण एक आहोत, आपण हिंदू आहोत आणि होय, हे हिंदू राष्ट्र आहे ही भावना सर्वांमध्ये निर्माण होणं गरजेचं आहे. हे द्रष्ट्या डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी ओळखलं आणि तेच काम त्यांनी संघाच्या माध्यमातून करायचं ठरवलं.
आत्मविश्वास हरवलेल्या आणि विखुरलेल्या हिंदूंना चारित्र्यवान, संघटित आणि बलशाली करणं ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची महत्त्वाची त्रिसूत्री आहे आणि आपल्या दीर्घ चिंतनातून डॉक्टरांनी ती नक्की केली. संघ नेमकं काय करतो असा प्रश्न अनेकांकडून उपस्थित केला जातो. त्याचं उत्तर अगदी साधं सरळ आहे. संघ व्यक्ती निर्माण करतो. संघ म्हणजे मूल्याधिष्ठित जीवन जगणाऱ्या स्वयंसेवकांचा समूह. चारित्र्य संपन्न व्यक्ती निर्माण आणि त्या आधारावर राष्ट्र निर्माण या विचारातूनच संघाची स्थापना झाली. संघ म्हणजे शाखा असं सुद्धा समीकरण आहे. एक तासाची शाखा ती साचेबद्ध नसते, तर विकसित होणारी कार्यपद्धती आहे आणि व्यक्ती निर्माणाचा हा मुख्य आधार आहे. अनुशासन, सेवाभाव, समरसता, बंधुभाव, स्वावलंबन, राष्ट्रप्रथम असे संस्कार बालवयापासूनच संघ शाखेत कळत नकळत होतात. म्हणूनच आजही आपत्काळात संघाचे स्वयंसेवक मदत कार्य करताना दिसतात.
जब भी देश पर कोई बड़ी आपदा आती है तो मदद के लिए सबसे पहले कोई संगठन अगर सामने आता है तो वो है आरएसएस, जिसका सबसे बड़ा उदाहरण उस वक्त देखने को मिला जब बारह जून को अहमदाबाद में भीषण हादसा हुआ और देखते ही देखते दो सौ इकतालीस लोगों की जान चली गई।
पूर परिस्थिती असो, कोरोना काळ असो, काश्मीर युद्धापासून ते रशिया युक्रेन युद्धापर्यंत संघाचे स्वयंसेवक जे सेवा कार्य करतात ते कोणत्याही हेडक्वार्टर्सच्या आदेशाने सुरू होत नाही, तर ते स्वयंप्रेरित असतं. डॉक्टरांनी आपल्यासारखे अनेक जण याची देही घडवले. त्या सगळ्यांनी आपलं जीवन समर्पित करून संघयज्ञ धगधगत ठेवला. स्थापनेपासूनच संघाची वाटचाल ही सोपी नव्हती. त्या काळात एकूणच हिंदू संघटन हा उपहासाचा विषय होता. त्यामुळे सुरुवातीला संघाच्या कामाकडे दुर्लक्ष केलं गेलं. अनेकांनी विरोध केला. संघाबद्दल अनेक गैरसमज पसरवले, अपप्रचार केला. काही काळ संघावर बंदी सुद्धा घालण्यात आली. दुर्लक्ष, विरोध ते समर्थन असा संघाचा आजवरचा प्रवास आहे.
आजही संघावर अनेक आरोप केले जातात, पण त्याने जराही विचलित न होता संघाचे स्वयंसेवक पूजनीय डॉक्टर हेडगेवार यांनी दिलेल्या मार्गावर मार्गक्रमण करतायत. आज पंचावन्न हजार शाखांचा संघ देशव्यापी नसून जगातलं सगळ्यात मोठं स्वयंसेवी संघटन आहे. ऐंशी पेक्षा जास्त देशांमध्ये आज संघाचा ठसा उमटलाय आणि कोट्यावधी लोक आज संघाचे सदस्य आहेत. असा हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नव्या शतकात पदार्पण करतोय. नव्या सीमोल्लंघनासाठी आज संघ सज्ज आहे. आजही आपल्या विचारांवर कायम राहत आणि मूळ ध्येयापासून न ढळता पुढे जातोय. आज तुम्ही भारताच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जा, संघाचं अस्तित्व जाणवल्याशिवाय राहणार नाही इतका तो सर्वव्यापी झालाय. या शंभर वर्षात अनेक संघ स्वयंसेवकांनी आपलं जीवन देशहितासाठी वाहून घेतलं. संघाच्या शताब्दीनिमित्त नुकतंच एकशे एक संघ प्रचारकांच्या जीवनगाथा समिधा या ग्रंथातून विवेक प्रकाशन संस्थेने आपल्यासमोर आणल्या आहेत. त्यातून त्याग, समर्पण, सेवा, संघर्ष काय असतं हे आपल्या लक्षात येईल. सगळ्या संघ स्वयंसेवकांच्या कार्याला प्रणाम. आजच्या भागात इथेच थांबते, पण येणाऱ्या या वर्षात संघाचं कार्य, संघाचे वेगवेगळे आयाम, पूजनीय डॉक्टर हेडगेवार यांच्या जीवनातल्या महत्त्वाच्या घटना हे सगळं जाणून घेणार आहोत. त्यासाठी saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.